नमस्कार, Dharm dhwaj न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सर्वोच्च न्यायालयाच्या ई कोर्ट कमिटीमार्फत सोलापूर बार असोसिएशनसाठी एक दिवसीय ई फायलिंग प्रशिक्षण शिबिर उत्साहात पार पडला. सर्वोच्च न्यायालयाच्या ई कोर्ट कमिटीच्या वतीने एक दिवसीय ई फायलिंग व पेपरलेस न्यायप्रणालीविषयी प्रशिक्षण शिबिर सात रस्ता येथील नियोजन भवन येथे नुकतेच पार पडले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी भूषविले.
आता त्याबद्दल सर्क्युलर काढायचं चाललेलं आहे आपलं.
नाही, मी सांगतो.
की युनिफॉर्मेशन नाही आहे त्याच्यामध्ये.
रावसाहेब, मी सांगतो तुम्हाला, तुमच्या मी जहीर शेख साहेबांबद्दल काही तक्रार करत नाही आहे. त्यांच्या इथे एक सर्क्युलर लावलंय, ई कोर्ट्स रूल्स 8.2 का 10.2, त्यात एक पार्ट दाखवलाय. मी त्यावेळेस भंडारी साहेब सीजेएम होते, मी त्यांना आर्ग्यू केलं होतं, साहेब तुम्ही अर्धवट वाचताय. ई कोर्टचं असं आहे की पेपरलेस कोर्ट, तुम्ही एक्स्ट्रा कॉपी आमच्याकडून पुन्हा झेरॉक्स करून मागताय का, तर ओरिजिनल आमच्याकडे नको म्हणून. माझी विनंती होती आजच्या याद्वारे की सूचना तिथं घ्यावी, फक्त विनंती स्वरूपात घ्यावी, तक्रारी स्वरूपात घेऊ नये.
नक्कीच नक्कीच.
नाही, घाबरण्याचं काय कारण नाही पांढरे साहेब. तक्रार जरी असली तरी आम्ही तुमच्या मताशी सहमत आहे. बिनधास्त राहा त्याबद्दल.
वकील मला घाबरत नसतो, फक्त सगळ्यांचं काम व्हावं. विनंती स्वरूपात गेलं तर लवकर होईल, तक्रारी स्वरूपात गेलं तर उशिरा होत आहे.
7 पॉईंट, वकील साहेब, पॉईंट कोणता म्हणला तुम्ही? कोणत्या पॉईंटनुसार म्हटलेलं आहे तुम्ही?
138च्या मॅटरमध्ये नाही, तरी तुमच्या इथे सर्क्युलर 8.2 का 10.2 काहीतरी सर्क्युलर लावलं.
ॲडव्होकेट किरण घाडगे व ॲडव्होकेट अंकुशराव यांनी अतिशय सुलभ व प्रात्यक्षिक स्वरूपात मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे यांनी केले, तर सहसचिवा ॲडव्होकेट मीरा प्रसाद यांनी उपस्थितांचे आभार मानले.